आणि बोडकेसर टेस्ट करत आहे तर मग टेस्ट बोडकेसरांनी काय प्रतिक्रिया दिली ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू थोडा कमी वेळ झाला वाटत एक नंबर एक नंबर एक नंबर चला मग लाईक करा सबस्क्राईब करा अब किसको का है <laughs> हनुमान सर दोन दोन दोन्ही आता दोन, दो आता दोन ये, ये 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 मारा अरे तडपता उन्हाळा आणि उन्हाळ्यामध्ये प्रचंड अशी गर्मी आणि या गर्मी आता काय करायचं कैऱ्या बिऱ्या आल्याय आणि कैऱ्या बिरायचं काय करायचंय ते आपण बघूया आता आपण इकडे बेत केलाय कारण आपल्याकडं भरपूर अशा कैऱ्या आणि त्या कैऱ्याचं करावं काय करावं काय करावं काय लक्षात येईना मग म्हटलं गोड काहीतरी बनवूया आणि गोड बनवण्यासाठी मग आपण घेतला आहे मस्तपैकी हा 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 चाकू आणि त्या चाकूने आपण सगळे त्याची साल काढून घेऊ तत्पूर्वी तुम्ही नवीन नसा तर लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि बेल ऐकॉन दाबायला विसरू नका जेणेकरून सगळे व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील आणि तुम्हाला कुठंच जाण्याचं काम पडणार नाही तर मग इकडे तुम्ही बघू शकता की हनुमान सर एक कार्यकर्ते आगळे वेगळे आणि काय करायचं हे ठरवतोय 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 मग ठरलंय आता ठरलंय गुळांबा आंबा तुमच्याकडे काय म्हणतात गुळांबाला कमेंटमध्ये सांगा गुळांब्यासारखाच आंब्यासारखाच एक साखर आंबा बनवतात आणि बाकीचे लोणचे बनवतात जे तितक्या पुरतेच टिकतात तिखट मीठ करून पण असो आज आपण बनवणार गुड आणि गुळांब्यासाठी आंब्यासाठी आपण केले घेतलंय मोठ्या मोठ्या अशा कैऱ्या आणि त्या कैऱ्यांची सगळी चाल काढल्यानंतर अरे रे अरे अरे रे रे अरे मास्तर खायचं कमी आपल्याला सगळा साखरांबा बनवायचा आहे त्यामुळे आता बारीक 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 त्याला खिसून घ्यायचा आहे मित्रांनो आणि तुम्ही बघू शकता की हनुमंत बोडखे एक आगळं वेगळं व्यक्तिमत्व ते सगळं बारीक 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 करत आहे आणि तोंडाला पण बारीक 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 बारीक, बारीक, बारीक करत आहे एक नंबर होईल असं मला वाटतंय कारण आम्ही पूर्ण मेहनत त्याच्यामध्ये घेत आहोत आणि तुम्ही बघू शकता की कोळे कोळे आंबे आहेत कोळे कोवळ्या कैऱ्या आहेत त्या सगळ्या कैऱ्यांचं आपल्याला बारीक असं खिसून घ्यायचं आहे जसं गाजरचा हलवा आपण बनवतो तशीच टेक्निक आहे फक्त तिकडे आपण गुळ टाकत नाही साखर टाकतो आणि त्याच्या आधी आपण त्याच्यामध्ये काय टाकतो तूप टाकतो इकडे फक्त गूळ टाकायचं आहे तर माणूस थकलाय माणसाला थकला नाही जमत आहेत तितकं बघतोय आणि खाण्याच्या अरे रे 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 चावतंय नुसतं शेवटची एक कैरी राहिली तेवढी आपण मस्तपैकी त्याला खिसून घेऊ आणि मग पुढची आपण प्रोसेस करू आपल्याला गूढ पण एकदम बारीक करायचं आहे कारण गूढ जर आपण बारीक केला नाही तर तो जसा तसा राहील आणि तुम्ही बघू शकता की आता हे बोडकेसरचं पण तोंड तेवढ्याच जोरात बारीक करत आहे पण ते खतरनाक अशी व्यक्ती आहेत त्यांना तुम्ही समजू शकत नाही इतके खतरनाक आहेत ते तर मग इकडे तुम्ही बघू शकता की आत्ता मी आणला एक गुड आणि गूळ आपल्याला तेवढाच बारीक करून घ्यायचा आहे अर्धा किलो गूळ आहे आणि अर्धा किलोच कैर्या आहेत गूळ थोडा तरी कमी होईल असं मला वाटते पण असो द्या ट्रायल आणि इरर बेसिसवर हा साखर आंबा आहे तरीही मला असं वाटते की अप्रतिम अप्रतिम आणि अप्रतिम बनेल त्यात कुठली शंका नाही कारण त्याच्यामागे अतोनात अशी मेहनत आहे बोडके सरांची तुम्ही बघू शकता की खात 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 सगळं काम त्यांचं चालू आहे असेच सरांचं पोट अजून अजून वाढो hmm. कारण खाण्याचं प्रमाण त्यांचं अति आहे असो त्यांची जास्तच तारीफ होत आहे तर तुम्ही बघू शकता की गूळ जेवढा तुम्ही बारीक कराल तेवढं तुम्हाला फायद्याचं आणि तुम्ही बघू शकता की खतरनाक असा गुड आणि खतरनाक असा साखर आंबा सॉरी गुळ आंबा मित्रांनो साखर आंबा आणि गुळ आं आंबा हे दोन वेगवेगळ्या गोष्टी साखर आंब्यामध्ये तुम्हाला रॉ मटेरियलसोबत साखर आणि गुळ आंबामध्ये रॉ मटेरियलसोबत गुड गुळ टाकला तर गुळ आंबा साखर टाकला तर साखर आंबा आणि जर तुम्ही तिखट टाकलं तर तिखट आंबा आणि तसाच खाल्ला तर आंबड आंबा असू द्या गमतीजबाग सोडा परंतु मस्त असा तास बनवायचा आहे म्हणजे बनवायचा आहे वेळ लागला तरी चालेल आणि आम्हालाही वेळ लागलं आहे तर मग त्यापूर्वी तुम्ही नवीन असाल तर लाईक करा सबस्क्राईब करा शेअर करा कमेंट करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका जेणेकरून मागचेही व्हिडिओ तुमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये येतील आणि हे पण व्हिडिओ मागचे सगळे व्हिडिओ बघून घ्या आणि मस्त आनंद घ्या तुम्ही बघा बनवा चिकन मटन अंडा भुर्जी रेसिपीज त्याचबरोबर गुलाबजामून अशा कित्येक रेसिपीज टाकल्यात मस्तपैकी बघा आणि सबस्क्राईब तेवढं करा तर मग तुम्ही बघू शकता की कशा प्रकारे इथे गूळ टाकला आहे गुळात आंबा टाकला आहे आणि मस्त हे कालवण मस्त होत आहे फ्लेम थोडी कमीच ठेवा एक नंबर एक नंबर ही मस्तपैकी मिश्रण झालंय आणि हे मिश्रण आपण कमी फ्लेमवर चालू करून ठेवू म्हणजे जेणेकरून ते सगळं त्याच्यामध्ये शिजेल शिजल्याशिवाय मित्रांनो आपल्याला काहीच करायचं नाही आहे कारण जर शिजू नाही दिलं तर तो काहीच कामाचा नाही आहे एवढी आपली मेहनत घेतलेली आता वाफेत मी होऊ देत आहे एक पाच दहा मिनटं वाट बघू आणि त्यानंतर मस्तपैकी आपण काढून बघू आणि सरांना देऊ मस्तपैकी टेस्ट टेस्ट टेस्टेस टेस, करायला तर हा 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 एक नंबर गजब गजब असा साखर आंबा आपला आता पंधरा मिनटानंतर तयार दिसेल तत्पूर्वी पुन्हा तुम्ही जर नवीन असाल तर लाईक करा शेअर करा कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आ, एक सिरीजच आहे की त्या सिरीजमध्ये वेगवेगळे व्हिडिओ आहेत वेगवेगळ्या वेग मसाल्याचा त्याचबरोबर बिना मसाल्याचे मसाला भात आ हा हा तर, माता तर मग आता मला असं वाटतं शिजलं आहे आणि काढू बोडकेसरांना देऊ आणि बोडकेसर टेस्ट करतील अशी मी त्यांना विनंती करतो आणि बोडकेसर टेस्ट करत आहे तर मग बोडकेसरांनी टेस्ट करून काय प्रतिक्रिया देईल ते आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करू हां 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 थोडा कमी वेळ झाला वाटत एक नंबर एक नंबर एक नंबर चला मग लाईक करा सबस्क्राईब